नमस्कार, बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत करते. 50% अधिकच्या सरकारी अनुदानावर अवलंबून असलेले आणि कुठल्याही नव्या योजनांचा समावेश नसलेले 887 कोटी रुपयांचे अंदाजपत्रक प्रशासक तथा आयुक्त सचिन कलत्रे यांनी शुक्रवारी सादर केले आहे. मालमत्ता करासह इतर करांमधून 337 कोटी रुपयांचे उत्पन्न गोळा करण्याचा महापालिकेचा प्रयत्न असणार आहे. उत्पन्न आणि खर्चाचा ताळमेळ घालताना तारेवरची कसरत आयुक्तांना करावी लागणार आहे, अशी माहिती मिळते. आरोग्य सुविधा पुरवण्यासाठी 29 ठिकाणी शासनाची आरोग्य मंदिरे प्रस्तावित होती. त्यापैकी 20 आरोग्य मंदिरे कार्यान्वित झाली असून ती पूर्ण क्षमतेने सध्या सुरू आहेत. उर्वरित 9 आरोग्य मंदिरे यावर्षी कार्यान्वित करणार येईल, अशी माहिती मिळते. याशिवाय पालिकेचे 9 प्राथमिक आरोग्य केंद्रात आवश्यक त्या सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. आरोग्य सुविधा या अर्थसंकल्पीय शीर्षात 130.75 कोटी इतकी तरतूद करण्यात आली असून ती एकूण खर्चाच्या 32.63% इतकी आहे, असे आयुक्तांनी स्पष्ट केले आहे.